नमस्कार सर्व रसिक श्रोते मायबापांना, मी Shantaram Bankar यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज खूप चार महिन्यानंतर जवळजवळ आज आपणास भेट देण्यासाठी येत आहे. एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलो होता आपण उदंड पाहिले उदंड, आज त्याचंच नोटेशन देण्यासाठी येत आहे. आणि त्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की चार महिने आपली का भेट नाही झाली, आणि आता चार महिन्यानंतर मी पुन्हा व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदर असं अभंगाचं नोटेशन आहे, काळी दोनमध्ये घेतलेलं आहे आणि आपणास आवडेल अशी मी अपेक्षा करतो. काही शंका असल्यास कमेंट करा, सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आता बघूया, आपण स्वर काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर पाहूया आता व्हिडिओ. बघा, काळी दोन मध्ये आहे सो अभंग आणि राग भीमपलाशी आहे. आरोह अवरोह बघा. सा सा ग म प नि सा सा नि प म ग सा नि सा. काळी दोन प्रमाणे आणि ग आणि नी कोमल लागलेले आहेत. ग आणि नी, ग नी, ग नी कोमल स्वर आहे. तर आता बघा पुढे. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, हो उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. नोटेशन बघा याचं, शब्दशः नोटेशन देतो मी. उदंड पपनी उदंड पपनी, उदंड पाहिले सा सा ग ग प प नि सा ग ग उदंड पाहिले प प नि सा ग ग उदंड ऐकिले रे रे सा नि सा सा रे रे सा नि सा सा. पुन्हा एकदा बघा, कारण प्रत्येक चरणाला नोटेशन अलग नाही आहे, एकच सर्वांना एकसारखंच नोटेशन आहे. उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड पाहिले उदंड ऐकिले. <coughs> नोटेशन प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा उदंड पाहिले उदंड ऐकिले. उत्तरार्ध बघा आता. उदंड वर्णिले क्षेत्र महिमे उदंड वर्णिले क्षेत्र महिमे नि सा नि सा नि प म ग म म उदंड वर्णिले क्षेत्र महिमे नि सा नि सा नि प म ग म म उदंड वर्णिले क्षेत्र महिमे नि सा नि सा नि प म ग म म ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ग म प सा ग म प सा नि प म ग ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीरचं नोटेशन बघा. ऐसी ऐसी चंद्रभागा ग म प सा नि प म ग सा नि ग सा. शब्दशः नोटेशन बघा. ऐसी ग म चंद्रभागा प सा नि प चंद्रभागा ऐसे मग ऐसे भीमा तीर सा नि ग सा भीमा तीर सा नि ग सा ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विटेवरी देव कोठे ऐसा विटेवरी देव कोठे ऐसा विटेवरी देव कोठे हो हो ऐसा विटेवरी देव कोठे. ध्रुवपदाला बघा कसं आहे. ऐ ऐसा विटेवरी देव कोठे. उदंड पाहिले उदंड ऐकिले याप्रमाणेच घ्यायचे, सेम टू सेम. ऐसा विटेवरी प प नि सा ग ग रे सा नि सा सा ऐसा विटेवरी देव कोठे प प नि सा ग ग रे सा नि सा सा ऐसा विटेवरी देव कोठे. आणि पुन्हा चरणाला त्यालाच याच्याप्रमाणे घ्यायचं आहे, उदंड वर्णिले क्षेत्र महिने त्याप्रमाणे. ऐसा विटेवरी देव कोठे ऐसा विटेवरी देव कोठे नि सा नि सा नि प म ग म म ऐसा विटेवरी देव कोठे नि सा नि सा नि प म ग म म. आणि पुन्हा ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ग म प सा नि प म ग रे सा ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. सेम नोटेशन आहे बघा आपण. ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसे संत जन ऐसे हरिदास. प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा, प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा. ऐसा नाम घोष सांगा कोठे हो, ऐसा नाम घोष सांगा कोठे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. तुका म्हणे आम्हा कारणे, तुका म्हणे आम्हा कारणे, पंढरी निर्माण केली देवे ओ, पंढरी निर्माण केली देवे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे ओ, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. मित्रांनो, काळी दोन मध्ये वाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सोपं नोटेशन आहे. रियाज केला तर तुमच्या लक्षात येईल लवकरात लवकर आणि सहज शिकता येईल असं स नोटेशन आहे. काळी दोनच्यामध्ये आवाजही चांगला चालतो सर्वांचाच आणि नोटेशन पण एकदम सोपं त्याला येतं आहे. जवळजवळ सगळेच काळी बटनामध्ये काळ्या स्वरामध्ये आहे. फक्त एकच रे जो आहे तो याचा लागलेला आहे, पांढऱ्या पट्टीचा आहे. बाकी सगळे सोपंच आहे. तर आपल्याला काय माहिती का, व्हिडिओ बघून तुम्ही ते उतरून घ्या वहीमध्ये आणि त्याप्रमाणे वाजवण्याचा प्रयत्न करा, तर तुम्हाला ते समजेल. मग त्या.